आपल्या प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हावं. फक्त लक्ष्मीने आगमनच नाही करावं, तर तिने आपल्या घरामध्ये कायमचं वास्तव्य करावं, कायमचं राहावं. स्थिर लक्ष्मी आपल्या घरामध्ये असावी, म्हणजे घरावरती नेहमी तिची कृपा असावी आणि तिच्या कृपेमुळे आपल्या घरामध्ये सर्व सुखसुविधा, सुखसमृद्धी, आरोग्य या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या येतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की घराचा दरवाजा नक्की कोणत्या वेळेमध्ये उघडायचा आहे की जेणेकरून माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होईल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमची थांबेल. घरामध्ये देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण नेहमीच पूजेमध्ये मग्न असतो. त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन त्या व्यक्तींच्या घरामध्ये वाससुद्धा करते. शास्त्रानुसार संध्याकाळी सात ते नऊ या वेळेत लक्ष्मीचं दर्शन होतं. संध्याकाळी लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. अशा परिस्थितीमध्ये जर देवी लक्ष्मीचा तुमच्या घरात प्रवेश हवा असेल तर तुम्हाला त्यावेळी आपल्या घराचे दारं, खिडक्या उघड्या ठेवणं महत्त्वाचं आहे. पण बऱ्याच जणांचा असा संभ्रम आहे की फक्त संध्याकाळच्या वेळीच माता लक्ष्मीचं आगमन होतं, तर असं नाही आहे. माता लक्ष्मीचं आगमन फक्त संध्याकाळच्या वेळीच नाही तर सकाळच्या वेळीसुद्धा होतं. तर ती वेळ कोणती आहे तेच आपण बघणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळी जर तुम्ही सकाळी तुमच्या घराच्या खिडक्या किंवा मग दरवाजे उघडले तर देवी लक्ष्मीचं आगमन होतं. मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी लक्ष्मी प्र घरात प्रवेश करते, परंतु धार्मिक ग्रंथांनुसार असं म्हटलं आहे की देवी लक्ष्मी दिवसातून एकदा पृथ्वीवर येते आणि ज्या भक्तांच्या घरांचे दरवाजे उघडे असतात त्यांच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, त्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमनसुद्धा होतं. जर तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर नियमानुसार सकाळी तुमच्या घराच्या सर्व खिडक्या आणि दरवाजे नक्की उघडा. तर जाणून घेऊया लक्ष्मीचा प्रवेश कसा होतो. देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ ही ब्रह्ममुहूर्ताच्याही आधी मानली जाते. जेव्हा देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरते तेव्हा ती फक्त ब्रह्ममुहूर्तावर येते. अशा स्थितीमध्ये ब्रह्ममुहूर्तावर सकाळी घराच्या खिडक्या आणि दरवाजे उघडावेत. जर तुम्हाला देवी लक्ष्मीला आकर्षित करायचं असेल आणि तिला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या घराच्या स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावं लागेल. दिवाळीपूर्वी आपण घराची नीट साफसफाई करून सजावट करतो, दिवा लावण्याचे विशेष महत्त्व आहे हे पण आपण करतो, परंतु इतर बाकीचे जे काही दिवस आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा आपलं घर नेहमी स्वच्छ, नीट आणि साफसफाई केलेलं असावं. त्याचबरोबर आपल्या मुख्यद्वारावरती जेव्हा आपण दिवा लावतो तर त्यावेळीसुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. माता लक्ष्मीला प्रसन्न स्वच्छ वातावरण आवडतं आणि त्याच्यामुळे जिथे कुठे प्रसन्न स्वच्छ वातावरण असतं त्या घरामध्ये माता लक्ष्मी लगेचच काही न विचार करता प्रवेश करते. अशा स्थितीमध्ये दररोज सकाळी आपण घराचे दरवाजे आणि संध्याकाळी नियमित दरवाजे उघडे ठेवावेत. जर काही कारणास्तव तुम्हाला दरवाजा उघडा ठेवणं शक्य नसेल, भरपूर जणांच्या इथे दरवाजा इतकी किंवा त्याहूनही मोठी गॅलरी असते, तर तुम्ही ती गॅलरीसुद्धा संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मीचं आगमन होतं किंवा सकाळच्या वेळी उघडं ठेवू शकता. वास्तुशास्त्रानुसार सकाळी सूर्योदयाच्या वेळी खिडक्या आणि दरवाजे उघडे ठेवले तर सर्व सकारात्मक ऊर्जा येते. दहा ते पंधरा मिनटं खिडक्या आणि दरवाजा आपण उघडे ठेवायचे आहे, नंतर ते बंद केले तरीसुद्धा चालतं. खिडक्या दरवाजा उघडल्याने घरातून नकारात्मक ऊर्जासुद्धा बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. आता प्रत्येकाची सकाळची उठण्याची वेळ ही वेगवेगळी आहे, परंतु बघायला गेलं किंवा शास्त्रानुसार जर तुम्ही शास्त्र मानत असाल तर शास्त्रानुसार आपण काय करायला हवं की सूर्योदय होण्याच्या अगोदर प्रत्येकाने उठायलाच हवं. किमान त्या वेळेला तरी, अगदीच ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला उठणं शक्य नाही, पण आपण जेव्हा दिवस उगवतो तर त्या वेळेला आपण उठलेलं हवं आणि आपला मुख्यद्वार जो आहे तो आपण स्वच्छ केलेला हवा. आणि त्याच वेळी आपण आपल्या मुख्यद्वारावरती थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण आपले जे पितर असतात ते त्या मुख्यद्वारामध्ये येत असतात आणि असं म्हटलं जातं की पितृलोकामध्ये पाण्याची खूप कमतरता असते आणि त्याच्यामुळे आपले जे पितर आहे ते पाण्यासाठी आसुसलेले असतात, म्हणून ते आपल्या मुख्यद्वारावरती आलेले असतात. त्यांना पाणी देऊन आपण त्यांची तहान जी आहे ती भागवायची असते, त्याच्यामुळे आपले पितृदोषसुद्धा नष्ट होतात. तर खूप सारे फायदे जे आहेत ते सकाळचे आहे. आता नक्की कोणत्या वेळेमध्ये आम्ही दरवाजा उघडू, तर सूर्योदयाच्या अगोदर किंवा सूर्योदय होत असतो त्यावेळी आपण दरवाजा हा उघडलाच गेला पाहिजे. प्रत्येकाची वेळ ही वेगवेगळी असली तरीसुद्धा प्रयत्न करा की सहा साडेसहा या वेळेमध्ये तरी आपला मुख्य दरवाजा जो आहे तो उघडला गेला पाहिजे आणि आपण तिथे स्वच्छ केला पाहिजे तो दरवाजा आणि त्याच्यानंतर तिथे एक दिवा किंवा रांगोळी वगैरे काढलेली हवी. तर आपण बाकीचे जेव्हा सणवार असतात तेव्हा या गोष्टी करतो, परंतु दररोज आपल्याला या गोष्टी करणं शक्य नसतं. बरेच जण काय करतात, ऑफिसला जातात, बऱ्याचशा महिला किंवा मग सकाळची खूप गडबड असते प्रत्येकाच्या मागे, परंतु तुम्हाला जर शक्य नसेल दिवा लावणं तर किमान दरवाजा तरी उघडा करा, त्याच्यावरती थोडंसं पाणी जे आहे ते शिंपडून द्या. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या घरामधली मुलं वगैरे गेल्यानंतर तेव्हा तुम तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरती दिवा लावला तरीसुद्धा हरकत नाही. पण लक्ष्मी येण्याची वेळ जी आहे ती असं म्हटलं जातं की संध्याकाळची म्हणजे सहा सात या दरम्यानसुद्धा माता लक्ष्मी प्रवेश करते आणि सकाळची जी वेळ आहे तीसुद्धा माता लक्ष्मी प्रवेश करण्याचीच वेळ असते. आणि असं सुद्धा म्हणतात की माता लक्ष्मी जेव्हा सकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये प्रवेश करते तेव्हा ती स्थिर लक्ष्मी असते आणि त्याच्यामुळे सकाळच्या वेळेला खूप महत्त्व आहे. म्हणूनच आपण किमान दहा पंधरा मिनिट आपल्याला लवकर उठावं लागलं तरीही चालेल, पण सकाळची जी पूजेची वेळ आहे किंवा सकाळची जी मुख्यद्वाराच्या पूजेची वेळ आहे, मुख्यद्वार उघडण्याची वेळ आहे ती कधीही चुकू नका. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.